अडचणी तर अगदी म्हणजे घरापर्यंत येण्यासाठी रोडपासनच्या अडचणी होत्या. आतापर्यंत बरेच जणांनी शब्द दिले पण
नमस्कार. रवींद्र भैय्या ढोणे यांच्या हस्ते आमच्या पेठेत आज पॉवर हाऊस रोड ते चांगले यांच्या घरापर्यंत रोड मंजूर झालेला आहे. आमच्या पेठेत अत्यंत म्हणजे गाडी यायला जागाच नव्हती अजिबात, काही गाडीची समस्या, गाडी येत नव्हती कुठलीच, काही कामं होत नव्हती. भैयांच्या हस्ते रोडचं काम झालेलं आहे, मंजूर झालेलं आहे रोडचं काम आणि त्यांचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आम्हाला येताना पायऱ्या चढायला जागा नव्हती आम्हाला, असे म्हणजे खड्ड्यातनं पण आम्हाला यायला लागत होतं. असं भैयांनी पायऱ्या पण ह्या आमच्या पेठेत अत्यंत सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. लाईट नव्हती, लाईटीची पण सगळी सोय केलेली आहे आणि भैया आमच्या सदैव आमच्या पाठीशी असेच राहतात.
गणपती बाप्पा.
नमस्कार. मुळात माझा प्रभाग जो आहे तो डोंगर भाग आहे आणि ह्या डोंगर भागात काम करत असताना अतिशय अडचणी आणि प्रसंगाला खूप सामोरं जाऊन कामं करावं लागतात. ही विकास कामं खाली रोडवर करणं शक्य असतं, पण डोंगर भागात काम करत असताना आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले नामदार मंत्री महोदय यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनातून हा जो विकास निधी टाकला आहे, म्हणजे पॉवर हाऊसपासून चांगले घरापर्यंत, मंदिरापर्यंत पूर्ण डांबरीकरणाचं असेल, कॉन्क्रीटचे रस्ते, पायऱ्या असतील किंवा टॉयलेटसारख्या महिलांच्या ज्या समस्या होत होत्या ते सुद्धा आपण नवीन ह्या ठिकाणी टॉयलेट घेतलेले आहेत. अनेक विकास कामाचे एक प्रोजेक्ट आहेत की या ठिकाणी आपल्याला ते करायचे आहेत आणि ही सगळी ह्या लोकांच्या, ह्या माता भगिनींच्या, ह्या सर्व वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं हे आपण कामं पार पाडतो. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे की ह्यांचं खूप सर्व नागरिकांचं, सर्वांचं मोठं सहकार्य आहे की काम करताना ज्या ज्या अडचणी येतात त्या स्वतः तिथं उभा राहून त्या निरसन करतात आणि ते ह्या प्रेरणा
शकतोय तर आपण त्याला सुद्धा घर देऊया. म्हणजे त्याला सुद्धा शासन तुम्हाला आहे त्या जाग्यावर तुमचं घर देणार आहे. आपण त्या प्रस्तावाचा पाठपुरावा करतोय आता. तेच म्हणलं पहिलं तुम्हाला या आनंदाची बातमी सांगायची.
म्हणजे सातबाराचं उतारा भेटणार का आपलं गट उतारा?
घर घर घर.
नाही नाही, सातबाराचं उतारा भेटणार का गट?
सातबाराचं उतारा.
सातबाराचं का?
GR आहे गाडीत माझ्या, ज्याला वाचायचं त्याला काय परिपत्रक शासनाचं आहे, ते फार जुनं आहे, ते 19 सालचं आहे. पण आपण तो सर्वे करत होतो की कशा पद्धतीनं घेता येईल विचारला, म्हणून आपण ते त्या पद्धतीने घेतले. कारण घरकुलचं आपल्याला आपण काय होतं, आपण घरकुलमध्ये जाणारच नव्हतो. आपण शब्द काही तुम्हाला आहे त्या ठिकाणी जागा ताई देतो, म्हणजे तुमच्या आहे ना सगळ्यांचे मार्ग पार पाडला. फक्त कागदपत्र जी लागतील ती कागदपत्र आम्हाला.
नमस्कार. आज आमचे नगरसेवक रविंद्र भैया इथं आलेले. <clears throat> तर पॉवर हाऊसपासून ते चांगले मंदिर इथपर्यंत आमचा रस्ता मंजूर झालेला आहे. तर भैयांनी तो शब्द दिला आम्हाला आणि आम्हाला त्या रस्त्याची खूप अडचण होती. आणि तेच नाही सांगायचं म्हटलं तर आम्हाला ज्यावेळेस भैयांची आणि आमची ओळख झाली किंवा आमचा संबंध एकत्र आला तेव्हा आमच्याकडे गाड्या पण नव्हत्या जास्त. आम्ही त्या इथनं मधनं चालत जायचो. तर पायऱ्या नव्हत्या, काय नव्हत्या. तर सुरुवातीपासून पायऱ्यांपासून कामं सगळी भैयाने आम्हाला करून दिली आणि भरपूर जणांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही ही करणार, ती करणार, रस्ते करणार, पायऱ्या करणार, पण कोणीच लक्ष दिलं नव्हतं. पण भैयांच्या हस्ते सगळं आम्हाला सुविधा मिळायला लागल्यात. भैयांच्या साथ आमच्याबरोबर अशीच राहावं कायम. आम्ही पण त्यांच्या पाठीशी कायम उभं राहणार. धन्यवाद.